चक्क पालकमंत्र्यांच्याच पाटण तालुक्यात 278 गावांसाठी 8 पैकी 3 शाखा अभियंता आणि 3 पैकी 1 वैद्यकीय सुट्टीवर. सदर बातमी अशी की पाटण तालुक्यात अनेक दिवसांपासून जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग पंचायत समिती पाटणमध्ये 8 शाखा अभियंता पद आवश्यक असताना बांधकाम विभागात 3 पदे सध्या कार्यरत आहेत आणि त्या 3 पैकी देखील एक पद हे वैद्यकीय सुट्टीवर असल्यामुळे सध्या 2 शाखा अभियंता हे 278 गावे सांभाळत आहेत. पाटण तालुका हा सह्याद्रीच्या कुशीत वसल्याने तसेच पाटण तालुक्याचे असलेले क्षेत्रफळ पाहता आणि 278 गावांसाठी 2 शाखा अभियंत्यांवर असलेला बोजा पाहता हा न झेपणाराच आहे असंच म्हणावे लागेल. त्यात तालुक्यात 300हून अधिक विकास कामे व रोजगार हमी योजनेची वाढलेली विकास कामे आणि त्यात सध्या पूरहानी, नैसर्गिक आपत्ती, भूस्खलन आणि वारंवार होत असलेल्या मीटिंगमुळे व काही राजकीय पुढाऱ्यांच्या वरदहस्तामुळे तर यांना काम करणेच अवघड झाल्याचे दिसत आहे. तरी संबंधित प्रशासनाने 278 गावांसाठी 2 शाखा अभियंत्यांवर असलेला कामाचा अतिरिक्त असलेला भार हा कमी करण्यासाठी वेळीच संबंधित प्रशासनाने व पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई साहेबांनी लक्ष घालून जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग पंचायत समिती पाटणमधील रिक्त असलेली 5 शाखा अभियंता पदे वेळीच भरण्यात यावीत. तसेच बांधकाम विभागासाठी आवश्यक असणारी वाहनगाडीची देखील तरतूद करण्यात यावी. आपल्या लोकप्रिय पंचनामा न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.